नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटा प्रश्न विचारू इच्छिते. तुमचं आयुष्य जसं चाललं आहे तसं तुम्ही खुश आहात का? की आतून तुम्हाला वाटतंय की मी अजून काहीतरी चांगलं करू शकते? मित्रांनो, आयुष्य म्हणजे फक्त श्वास घेणं नाही, तर प्रत्येक श्वासाला अर्थ देणं आहे. पण आपल्या बहुतांश लोकांना असा गैरसमज असतो, योग्य वेळ येईल तेव्हा मी सुरुवात करेन. खरं सांगू का, योग्य वेळ कधीच येत नाही. योग्य वेळ आपण तयार करावी लागते. एखादा शेतकरी पिकाची वाट पाहत बसत नाही. तो बी टाकतो, मेहनत करतो आणि विश्वास ठेवतो की उगवेल. आपणही तसंच करायला हवं. यशाची पहिली पायरी म्हणजे सुरुवात करणं. सुरुवातीला छोटी असली तरी चालेल. एक पाऊल टाका, मग दुसरं, आणि बघता बघता प्रवास मोठा होईल. आपल्याला माहीत आहे का, थॉमस एडिसनने विजेचा बल्ब तयार करताना किती वेळा अपयश पचवलं होतं? एकदा नाही, दोनदा नाही, हजारो वेळा प्रयोग फसले. पण त्याने हार मानली नाही. त्याचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, मी अपयशी झालो नाही, मी फक्त हजारो पद्धती शोधल्या ज्या काम करत नाहीत. हीच खरी शिकवण. अपयशाला यशाकडे नेण्याचा पूल समजला जातो. यशासाठी तीन गोष्टी आवश्यक आहेत. जिद्द, परिस्थिती कितीही कठीण असली तरी ठाम राहा. मेहनत, शॉर्टकट विसरा, मेहनतीशिवाय काहीही शक्य नाही. आत्मविश्वास, जगात सगळे नाही म्हटले तरी तुम्ही स्वतःला होकार दिलात तर यश नक्की मिळेल. आज आपल्याकडे प्रेरणादायी उदाहरणे भरपूर आहेत. ए पी जे अब्दुल कलाम गरीब घराण्यातून आले, पण भारताचे राष्ट्रपती झाले. सचिन तेंडुलकर लहानपणापासून क्रिकेट खेळत होता, आता तो लाखो लोकांचा देव आहे. त्यांच्यात आणि आपल्यात फरक फक्त एकच आहे, त्यांना हार मानली नाही. मित्रांनो, तुमच्या स्वप्नासाठी लढा. लोक काय म्हणतील यांकडे लक्ष देऊ नका. लोक तर कायम काहीतरी बोलतच राहतात. लक्षात ठेवा, लोक हसतील, लोक थांबवतील, लोक शंका काढतील, पण तुम्ही सातत्य ठेवलं तर शेवटी हीच लोक तुमची कौतुक करतील. आणि हो, यश म्हणजे फक्त पैसा नाही. यश म्हणजे समाधान, आत्मसंतोष आणि आपल्या स्वप्नाची पूर्तता आणि आपल्या कुटुंबाचा आनंद. शेवटी एकच सांगते, तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. तुम्ही ठरवा, ते साधं करायचं की अद्वितीय. मग मित्रांनो, आजपासून एक वचन द्या स्वतःला, आळशी नाही, सबबी नाही, थांबणं नाही, फक्त स्वप्न, मेहनत आणि यश. धन्यवाद. आपला मोटिवेशनल व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.